शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचा आजचा दिवस खूप सुखात आणि खूप आनंदात जाओ. मी आहे तुमची लाडकी प्राजक्ता. तर चला, आपली सकाळ झालेली आहे आणि मी हा चहा घेऊन सकाळची मंत्रमुग्ध झालेली अशी हवा खाय. हे सुंदर असं दृश्य, इतकी सुंदर हिरवीगार झाडे आणि त्यासोबत हा माझा चहा. काय गोड सकाळ असणार आहे माझी, किती सुंदर, इतकं सुंदर वाटतंय काय सांगू. ही सकाळची सुरुवात, त्यासोबत असा सकाळचा गारवा आणि एकांतात असं शांततेत बसून चहा पिणं. बघू शकता तुम्ही किती गारवा आणि किती हिरवळ आहे इथं. सकाळी सकाळी जर असं वातावरण असेल तर क्या बात है. किती सुंदर असं वातावरण दिसतंय, मस्त की नाही. आणि त्यासोबत हा आमचा सकाळचा चहा. हा आमचा कोरा चहा आहे, ज्याच्यामध्ये मी आलं, वेलदोडे कुटून घातलेले आहेत आणि गवती चहा घातलेला आहे. इतका सुंदर चहा सकाळी सकाळी पिलात तर क्या बात है. हा आहे माझा चहा आणि हा या चिमुकलीचा चहा आहे. ती चिमुकली कोण बघायची आहे का तुम्हाला? ती चिमुकली ही आहे, तिचा चहा आहे ह्यो. सहसा ती चहा पेत नाही, पण तिला आज मी सामान असं सगळं कुटताना बिटताना तिने बघितलं, तिला आवडला चहा. तिला विचारलं मी, तुला पाहिजे का चहा? ती म्हणाली हो, मला माऊ पाहिजे चहा, म्हणून तिला मी दिलाय. असं थंडगार सकाळी सकाळी वातावरण असावं, इतकं सुंदर गारवा असावा. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा गारवा दिसतो इथं. रानं किती बहरलेली आहे इथं आणि सोबत असा चहा असावा. एवढंच की फक्त याच्यामध्ये साखर घातली आहे. जर आयुर्वेदिक चहा असा जर करायचा असेल तर त्याच्यामध्ये साखर नाही घालायची, शरीरासाठी खूप चांगला असतो कोरा चहा. या मग चहा प्यायला. पहिलाच घोट घेतल्यानंतर आहा, किती छान वाटतंय, काय सांगू तुम्हाला, इतकं भारी वाटतंय.
पहिला घोट सगळ्यात चांगला घोट असतो, त्यामुळे कधी पण पहिला घोट घ्यायचाच असतो.
घ्यायचाच असतो. बरं ते जाऊ दे, हे सकाळी सकाळी असं महाकाल महाकाल का झाली तू? पाण्यात काय होतंय?
पडतो खाली वाऱ्याने.
वाऱ्याने पडेल ना. लय नको वाकू खाली. हे मामाचं घर आहे माझ्या आणि हे घर आहे ना रानातच बांधलेले आहे, त्यामुळं रानाचा सलग पट्टा खाली आहे. पण इथं नाहीच ना, आम्ही बघितली की.
पडली का खाली बिली? कुठं फिरती तर? तर खासती नुसती.
पाणी पाणी झालं सर.
हा.
पाणी पाणी झालं सगळं पावसाचं.
भोपळ्याची ह्याला लावले सगळं.
कुठे आहे आंब्याची?
ते भोपळ्यात इसुक झाड उगवलेत हिथून तिथून.
किती किती?
इसुक.
होय, बरीच उगले तर.
कुया रावले होत्या मी, ते उगवले सगळे.
कुर्मा सर्दी आली तर.
सर्दी आली आहे. चला चला खाली.
कपान कपान ते फुलपात्र्या ही पट्टी अशी लावून दार लावून.
हा.
कपान.
ओ चलो.
टमाटा आहे सगळं.
राहू मी मळती कणिक, राहू दे.
फिरवणं काहीतरी
काय करू मी?
लय आराडली मोठे मोठे.
काय?
दीदी लसूण सोडाय घ्यायचा पटकन करायचं कटा कटा कटा.
मी जेव्हा म्हणाले की मी पीठ मळून घेते, त्यावेळेस आजी म्हणाली तू राहू दे, मी पीठ मळते, तू दुसरं काहीतरी काम कर. म्हणून आजीने इथे गव्हाचं पीठ मळायला घेतलंय आणि तिने असा गोळा मऊसूत मळायला सुरुवातसुद्धा केलेली आहे. आणि दुसऱ्या साईडला दीदी जी आहे ती गवारीची भाजी करतीये, गवारीची शेंग परततीये. कारण मावशी म्हटली की गवारीची शेंग आहे घरात, तर तुम्ही काय करता म्हणून. मग मी म्हटलं गवारीची शेंग करूयात आपण. त्यामुळं दीदी इथे गवारीची शेंग परततीये चांगली तेलामध्ये मस्तपैकी अशी थोडीशी भाजायची, लय भाजायची नाही, नाही तर करपेल. आणि वरून थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मिठामध्ये थोडंसं पाणी सुटतं त्याला मिठामुळे तेलात, आणि त्याच्यामुळे लगेचच ती परतली जाते. आणि दीदी म्हणूनच इथे गवारीची शेंग परतून घेतीये. आणि दीदी मला म्हणाली की मग तू काय करते म्हणून, तर मी म्हटलं की मग काय करू मी, तर दीदी मला म्हणाली की तू लसूण सोल मग. म्हणून मी इथे 2 कुडा लसूण घेतलाय सोलायला.
लसूण सोलताना काय होतं ना, लसणाची एक एक पाकळी काढायला ना खूप वेळ लागतो आणि माझ्याकडे मी 2 लसणाच्या कुड्या घेतल्या होत्या, त्यामुळे वेळ लागणार होता, म्हणून मी खाली असं ना घुसळून घेते की जेणेकरून त्याची टरफलं मोकळी होतील आणि लगेचच त्याच्या पाकळ्या काढायला मला मदत होईल, म्हणून मी असा थोडासा घुसळून घेते खाली, जेणेकरून त्याच्या पाकळ्या मोकळ्या होतील आणि लगेच सुट्टा होईल लसूण. हे बघा, माझा लसूणसुद्धा सोलून झालेला आहे. हाच एवढा लसूण दीदी म्हणाली की मला एवढाच पाहिजे लसूण, तिला जास्त लसूण.